काय झालं दादा, काय तुमची मागणी आहे, कशासाठी उपोषणाला बसलाय?
मी उपोषणाला यासाठी बसलोय की माझ्या मंडळीला आणि मला
हा.
तडवळे गाव,
बर.
तालुका खा कोरेगाव या ठिकाणी आदरकी चौक आहे. आदरकी चौकामध्ये दोघाला आम्हाला मारलेलं आहे पोलीस पाटलांनी, तडवळगावच्या पोलीस पाटलांनी आणि त्याच्या साथीदारांनी आम्हाला तिथं मारलं. तिथनं नंतर वाटर पोलीस स्टेशनला आणलं. वाटर पोलीस स्टेशनला बी आणल्याच्या नंतरनं फौजदार माझ्यावर धावला आणि माझ्या मंडळीला जाधव म्हणून हवालदार आहे कॉन्स्टेबल, त्यांनी बुटाच्या लाताने मारलं. I I महिनीवर जातीवरती शिव्या देऊन शिरणी तिला मारलं. आणि म्हणून आमची मागणी एकच आहे की यांच्यावर कारवाई करून, निलंबन करून यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल व्हावा, एवढीच आमची मागणी.
तुम्ही गुन्हा दाखल नाही केला वरिष्ठांकडे कुणाकडे?
गुन्हा दाखल करायला गेलो होतो, गुन्हा दाखल केला नाही म्हणली, मिटवलं म्हणून सोडून दिलं.
बर. कुणाकडे गेला होता?
तिथंच वॉटर पोलीस स्टेशनलाच म्हणली. मग वरिष्ठ मग कुठल्या कुठल्या ठिकाणी आम्ही गेलो नाही.
वरिष्ठांची इथले समीर शेख, ए, समीर शेखच म्हणतोय, एस पी इथले तुषार जोशी आहेत, त्यांची भेट घेतली का?
कुणाची?
एस पींची भेट घेतली का तुम्ही?
एस पी कडे एस पी कडे निवेदन दिलं आम्ही, डायरेक्ट डायरेक्ट केसच केली वरतीच.
काय सांगितलं त्यांनी?
डायरेक्ट निवेदन दिलं वरती उपोषणाचं.
तुम्हाला काय सांगितलं त्यांनी आता मग?
काय सांगितलं नाही, काय नाही, मग डायरेक्ट भेट नाही.
आश्वासन काय दिलं नाही? एस पींना भेटला त्यावेळी तुम्ही
काय नाही, काय नाही.
त्याच्यावर कारवाई करू काय?
एस पीची माझी मुलाखतच झाली नाही.
कुणापाशी निवेदन दिलं?
तिथं खाली बारशिवमध्ये.
ठीक.